नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार ज्येष्ठ नेते, सांगली बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे यांच्याकडून सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी मनोहर बाळासाहेब पवार व जत तालुका अध्यक्षपदी प्रकाश करगणीकर यांची नुकतीच निवड झाली. या निवडीबद्दल जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते व माजी पंचायत समिती सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या हस्ते नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा त्यांच्या निवासस्थानी अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी मान्यवरांना पुष्पगुच्छ, फेटा व शाल देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित मान्यवरांनी नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत पत्रकारितेच्या माध्यमातून समाजहितासाठी भरीव कार्य करण्याच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास माननीय कद्रेसर, ज्येष्ठ नेते सलीम गवंडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जत शहर अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, मार्केट कमिटीचे संचालक माननीय स्वप्नील शिंदे, मोहनराव माने पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या सत्कार प्रसंगी बोलताना सुरेशराव शिंदे सरकार म्हणाले की पत्रकार हे समाजाचे आरसे आहेत. जिल्हा आणि तालुका स्तरावर ही निवड होणं पत्रकारितेच्या नव्या दिशेची सुरुवात आहे. नवीन पदाधिकाऱ्यांनी निपक्षता, सत्यता आणि सामाजिक बांधिलकी जपत कार्य करावं असं आवाहन यावेळी केले. या कार्यक्रमामुळे तालुक्यातील पत्रकार बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून डिजिटल मीडिया पत्रकार संघटना अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.